येणाऱ्या काळामध्ये शनिची साडेसाती मेष राशीला देखील सुरू होणार आहे आणि हा प्रकार साडेसाती ही कुठल्या तरी राशीला कधीतरी सुरूच असते. मग ह्याच्यावर उपाय काय करावा? तुम्ही कितीही उपाय करा, ते अजिबात काम करणार नाहीत. हो, हे मी जबाबदारीने सांगतो आहे. साडेसातीतून जर वाचायचं असेल तर आपले कर्म सुधारा. साडेसाती सुरू होण्याच्या आधीच आपले कर्म सुधारा आणि साडेसाती येणार आहे म्हणून कर्म सुधारू नका, तर आपले कर्म चांगले ठेवा. तर तुम्हाला खात्रीने सांगतो की शनी काय आणि इतर कुठला ग्रह काय आणि साडेसाती काय, कोणीही तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही. एक म्हणजे कर्म चांगले ठेवा आणि दुसरं म्हणजे परमेश्वराचं स्मरण ठेवा. ह्याशिवाय तुम्हाला काही पर्याय नाही. सांगायला 1760 उपाय सांगता येतील, काम एकही करणार नाही. जर तुमचं कर्म बिघडलेलं आहे, शनी महाराज त्याचा न्याय करण्यासाठीच तुमच्या राशीला येत आहेत, हे ध्यानात ठेवा.